श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त श्रीकृष्णाचा पाळणा. पहिल्या दिवशी जन्मला बाळ, कळस सोन्याचा देते डहाळ. कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो. कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी दुसरा रंग, रूप सावळे गोरस रंग. जसा झळकतो आरशाचा भिंग, जो बाळा जो जो रे जो. जसा झळकतो आरशाचा भिंग, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, सीता सावित्री बायन उठा. खारीक खोबरे सुंटोडा वाटा, जो बाळा जो जो रे जो. खारीक खोबरे सुंटोडा वाटा, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी बोलवली बाई, अनसुयेने वाजवली टाळी. कृष्ण जन्मला यमुना स्थळी, जो बाळा जो जो रे जो. कृष्ण जन्मला यमुना स्थळी, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी सटवाईचा वेडा, लिंबू नारळ देवीला फोडा. तान्या बाळाची दृष्ट हो काढा, जो बाळा जो जो रे जो. तान्या बाळाची दृष्ट हो काढा, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी कलीचा मारा, राधा कृष्णाला घालती वारा. चला यशोदा आपुल्या घरा, जो बाळा जो जो रे जो. चला यशोदा आपुल्या घरा, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी सटवीचा महाल, तेथे सोनेरी मंडप लाल. यशोदा मांडीवर श्रीकृष्ण डोले, जो बाळा जो जो रे जो. यशोदा मांडीवर श्रीकृष्ण डोले, जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी आठवीचा थाट, जमल्या गवळणी 360. श्रीकृष्णाची हो पाहते वाट, जो बाळा जो जो रे जो. श्रीकृष्णाची पाहते वाट, जो बाळा जो जो रे जो. नवव्या दिवशी नववीचा खंड, तान्या बाळाने घेतला छंद. वासुदेवाचा सोडवावा बंद, जो बाळा जो जो रे जो. वासुदेवाचा सोडवावा बंद, जो बाळा जो जो रे जो. दहाव्या दिवशी भाग्याची रात, 33 कोटी देव मिळून येत. उतरुणी टाकती माणिक मोती, जो बाळा जो जो रे जो. उतरुणी टाकी ती माणिक मोती, जो बाळा जो जो रे जो. 11व्या दिवशी नारद बोले, देवा तुम्ही हो किती झोपले. मथुरा नगरीत देवकीचे हाल, जो बाळा जो जो रे जो. मथुरा नगरीत देवकीचे हाल, जो बाळा जो जो रे जो. 12व्या दिवशी बारास नारी, पाळणा बांधला यशोदा घरी. त्याला लाभली रेशीम दोरी, जो बाळा जो जो रे जो. त्याला बांधली रेशीम दोरी, जो बाळा जो जो रे जो.
13व्या दिवशी बोलवली बाळी, श्रीकृष्ण जन्मला यमुना तळी. गवळणी संगे लावतो खळी, जो बाळा जो जो रे जो. गवळणी संगे लावतो खळी, जो बाळा जो जो रे जो. 14व्या दिवशी तोफा गरजती, शंकर पार्वती नंदीवर येती. बाळाच्या डोळ्यात काजळ हो घालती, जो बाळा जो जो रे जो. बाळाच्या डोळ्यात काजळ हो घालती, जो बाळा जो जो रे जो. 15व्या दिवशी नौबत वाजे, श्रीकृष्णावरती घातला साज. यशोदा मातेला आनंद आज, जो बाळा जो जो रे जो. यशोदा मातेला आनंद आज, जो बाळा जो जो रे जो. 16व्या दिवशी सोहळा हो केला, गुरु महाराज विद्या बोलला. श्रीकृष्णाचा पाळणा गाईला, जो बाळा जो जो रे जो. श्रीकृष्णाचा हो पाळणा गाईला, जो बाळा जो जो रे जो. श्रीकृष्णाचा हो पाळणा गाईला, जो बाळा जो जो रे जो.